दक्षिण मुंबईत उमेदवार उभं करण्याची मनसेची तयारी. अरविंद सावंत यांच्या विरोधात नांदगावकरांमध्ये लढतीची शक्यता. rahul gandhi ंच्या सभेत आमदार JP Gavit यांना धक्काबुक्की. व्यासपीठावर जाण्यापासून पोलिसांनी रोखलं. पियुष गोयल फोडणार प्रचाराचा नारळ. सिद्धिविनायकाचं दर्शन घेत बोरिवली मतदारसंघाचा करणार दौरा. अनिल परब यांचं दापोलीतलं साई रिसॉर्ट तुटणारच. सोमय्या यांचा रिसॉर्टबाबत मोठा दावा. ठाकरेंच्या खासदाराला भाजपनं दिलं तिकीट. uddhav thackeray यांना सोडून दादरा नगर हवेलीच्या खासदार कलाबेन डेलकर झाल्या भाजपच्या उमेदवार. सीएए कधीच मागे घेणार नाही. विरोधकांकडून फक्त मतांसाठी विरोध सुरू. अमित शहांचा विरोधकांवरती निशाणा. सीएए कायदा फक्त 3 देशांसाठीच, अल्पसंख्याकांवरती परिणाम होणार नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचं आश्वासन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर न्यूज 18 नेटवर्कचा मेगा ओपिनियन पोल. 242 जागांपैकी एनडीएला 174 तर इंडिया आघाडीला 56 जागा मिळण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात कुणाला पसंती आणि कोण ठरणार वरचढ? न्यूज 18 नेटवर्कच्या मेगा ओपिनियन पोलमधून आज येणार समोर. संध्याकाळी 6 वाजल्यापासून फक्त न्यूज 18 लोकमतवर. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मूर्तीची आजपासून पाहणी. पुरातत्व विभागाकडून सलग 2 दिवस होणार पाहणी. अहवाल कोर्टात होणार सादर. आणि महाराष्ट्र.